नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आदर्श संकुलात शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांची दोन दिवसीय कार्यशाळा संपन्न. लोकनेते हणमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित सर्व शाखामधील कार्यरत असणाऱ्या शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांसाठी दोन दिवसीय कार्यशाळेचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष वैभव दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आले होते. या कार्यशाळेसाठी पुणे प्रशिक्षण पुणे या संस्थेचे संचालक डॉक्टर अनिल लटके, आहारतज्ञ डॉक्टर स्वानंद पंडित, प्रा बन्सीधर जरे हे प्रमुख वक्ते होते. डॉक्टर अनिल लटके यांनी आपल्या सत्रात कर्मचाऱ्यांची कर्तव्य व जबाबदाऱ्या याविषयी सखोल मार्गदर्शन केले. संस्थेची प्रगती म्हणजे अर्थात आपली प्रगती असते, त्यामुळे आपल्या कामाच्या ठिकाणी आपण प्रामाणिकपणे सेवा दिली पाहिजे. आपले सहकारी तसेच वरिष्ठ यांच्याशी आपले संबंध स्नेहाचे व मैत्रीपूर्ण असावेत. कोणतेही कठीण काम टीमवर्कने लवकर व गुणवत्तापूर्ण होते, त्यामुळे येणारी जबाबदारी ही आत्मविश्वासाने पार पाडता येते. प्रत्येकाने शिष्टाचार व नैतिकतेचे पालन केले तर संस्थेचा नावलौकिक निश्चित होतो. विद्यार्थी व पालक हे आपले दैवत समजावेत, त्यांना अधिक अधिक चांगल्या प्रकारे सेवा द्यावी, ज्याच्यामुळे संस्थेचा नावलौकिक वाढेल. दिवसेंदिवस नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर वाढत आहे. या तंत्रज्ञानाचे सुद्धा अवलोकन करून आपण बदलत्या परिस्थितीत स्वतःला बदलावे व स्वतःला अपडेट करावे. त्याचबरोबर आपल्या कामात वेळेचे व्यवस्थापन असावे. वरिष्ठांच्या सूचनांचा आदर करावा. दिलेल्या सूचना न समजल्यास परत विचारून काम करावे. वरिष्ठांच्याकडून आलेला संदेश योग्य प्रकारे अंमलात आणावा किंवा पोहोचवावा. याचबरोबर तणावमुक्त जीवन जगण्याविषयी सखोल मार्गदर्शन केले. तणाव येण्याची कारणे व तणावातून मुक्त कसे व्हावे याबाबत मार्गदर्शन केले. चांगला तणाव, वाईट तणाव कसा येतो हे उदाहरण देऊन स्पष्ट केले. आपल्याकडे समय सूचकता असावी. विविध खेळांच्या माध्यमातून आपण कार्यरत असणाऱ्या ठिकाणी आपले व्यक्तिमत्व कसे असावे, व्यक्तिमत्व विकास केलाच पाहिजे याविषयी मार्गदर्शन केले. तर आहार तज्ज्ञ डॉक्टर स्वानंद पंडित यांनी आपल्या सत्रात आपले शरीर किती मौल्यवान आहे, त्याची निगा कशी ठेवली पाहिजे, त्याचबरोबर आयुर्वेदाचा इतिहास, विविध रोगाविषयी आयुर्वेदिक औषधे कशी कार्य करतात याविषयी सविस्तर माहिती दिली. पैशाने श्रीमंत असण्यापेक्षा शरीर संपादने श्रीमंत असणे आजच्या काळात गरजेचे आहे. आपला आहार काय असावा व तो कोणत्या प्रकारे घ्यावा याविषयी मार्गदर्शन केले. सात्विक आहार व पौष्टिक आहार कसा परिपूर्ण असतो याविषयी मार्गदर्शन केले. आपली झोप, आपला आहार, आपला व्यायाम म्हणजेच आपली दिनचर्या कशी असावी, पहाटे कितीला सुरू व्हावी व कोणता काळ अधिक चांगला आहारासाठी व व्यायामासाठी, अभ्यासासाठी असतो याविषयी मार्गदर्शन केले. बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. आपल्या कामाच्या ठिकाणी आपण काम करताना शारीरिकदृष्ट्या व मानसिकदृष्ट्या सदृढ असेल तर कोणतेही कठीण काम व प्रसंगात आपण यशस्वी होतो. म्हणून प्रथमतः शरीर संपदा महत्त्वाची आहे. आहार किती व कसा असावा, आपल्या दैनंदिन जीवनात येणाऱ्या आजारावर आपण औषध उपचार कसा करावा याबाबतही मार्गदर्शन केले. या कार्यशाळेच्या समारोप प्रसंगी व्यसनमुक्तीविषयी सर्व प्रशिक्षणार्थींनी घेतली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव दादा पाटील यांनी आदर्श नेहमीच कर्मचाऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे.
यापुढेही अशाच कार्यशाळांचे आयोजन करून आपले कर्मचारी सुद्धा मल्टीटास्किंग असावेत असे उद्गार काढले. यापुढेही कर्मचाऱ्यांसाठी हिताचे व वैशिष्ट्यपूर्ण योजनांची अंमलबजावणी केली जाईल. सेवानिवृत्ती होईपर्यंत आपल्या माध्यमातून संस्थेत सेवा द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली. तर या कार्यशाळेच्या समारोप कार्यक्रमाच्या प्रसंगी संस्थेचे कार्यकारी संचालक श्री पी टी पाटील यांनी या कार्यशाळेचा उद्देश व दैनंदिन कार्याबद्दल, त्याचबरोबरीने आरोग्यासाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली असल्याचे सांगितले. या कार्यशाळेस संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक श्री रविराज सूर्यवंशी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी रजिस्ट्रार अजितसिंह चव्हाण, एकनाथ पवार यांनी संस्थेने आयोजित केलेल्या कार्यशाळेचा अनुभव मनोगतात व्यक्त केला व यापुढेही अशाच कार्यशाळा आयोजित करण्यात याव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. सर्व प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र, ट्रॉफी देण्यात आली. ही कार्यशाळा व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी प्राचार्य विजय हवालदार, मुख्याध्यापक अजय पाटील, डॉक्टर दत्तात्रय शिंदे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. पुणे विभाग प्रमुख गायकवाडची रिपोर्ट.